नमस्कार, स्वागत आहे माझ्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी. नक्कीच मजेत असाल. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण वगैरे? आमचं पण आत्ता जेवण झालं आणि मी खूप म्हणजे खूप आनंदात होते, खरंच खूप आनंदात होते. सकाळी संभवने पप्पाला फोन केला तिकडं पुण्याला की रूम बघितली का म्हणून. अगोदर आता मध्येच आले होते, तुम्हाला माहिती आहे. <clears throat> आता मध्ये आले होते Pranaviच्या बड्डेला. त्यावेळेस काय म्हणले, जातेवेळी मी रूम बघतो म्हणून आणि आपण तिकडे संभवचं ॲडमिशन करून आपण तिकडेच जाऊया म्हणून. त्या माणसाला थोडी पण काळजी नाही बघा मुलांची, अजिबात मुलांच्या भवितव्याची. स्वतःचा फक्त विचार करतोय, मुलांचा अजिबात विचार करत नाही आहे बरं का. तेव्हा म्हणलं आत्तापर्यंत ते म्हणलं की आपण जाऊया म्हणून पुण्याला, मी रूम वगैरे बघतो आणि जाऊया आपण म्हणून. आणि मी रूम मालकांना पण सांगून ठेवलं, घर मालकांना पण सांगितलं की आम्ही रूम बघतोय आणि आम्ही जाणार आहे आता जे एप्रिल महिन्यात पुण्याला म्हणून. <clears throat> सकाळी फोन केला संभवने 7 वाजता, तर मग नाही म्हणते, हा एक वर्ष काढाय गं, नाही रूम मी बघणार, मला काही होत नाही म्हणून. असं एकाएकी बोलल्यानंतर मला पण खूप म्हणजे खूप, ज्या माणसाने आतापर्यंत आयुष्यात काहीच करू शकला नाही, पण जे मी काय करते ते मला पण करू देत नाही. माझा पाय मागे खेचायचा प्रयत्न चालला आहे बघा. मी खूप मोठी चुकी केल्यासारखं मला वाटायला लागलं आहे बरं का. त्या माणसाबरोबर लग्न करून मी खूप मोठी चुकी केली. पूर्ण आयुष्य माझं पूर्ण खराब आयुष्य झालं आहे. ह्या माणसाबरोबर लग्न करून माझं आयुष्य पूर्ण खराब झालेलं आहे. <clears throat> स्वतः कुणाच्या तरी सांगण्यावरून असं करतोय तो बरं का. आत्तापर्यंत त्याचं सगळं होकारच होतं. आतापर्यंत तो बोलला होता की बघूया, मी रूम बघतो, आणि अचानकच रूम नाही बघायचा निर्णय घेतला. कसं वाटतंय का बरं? कोणाच्या सांगण्यावरून हा माणूस असं वागतो राहिलाय. मला काय म्हणायचं आहे, आपल्या मुलांचं भवितव्य आपलं बघायचं आहे ना. कोणाच्या तरी सांगण्यावरून असं वागतं का? कोणीतरी सांगितलंय. मी आज खूप टेन्शनमध्ये आहे, खूप म्हणजे खूप डिप्रेशनमध्ये आहे. माझं लागत नाही आहे आणि एकटं राहणं खूप मुश्किल आहे बघा. मी आज 2 वर्ष कसे तरी काढले एकटीने, पण आता मला नाही दिवस कटत आहेत 2 मुलांना घेऊन. ही तर माझी मुलगी 1 महिन्याची होती तेव्हापासून मी सगळं करते ह्या 2 मुलांना घेऊन, पण आता नाही मला ते जमत आहे. मला तुम्हाला सांगू का, दुखणं वगैरे माझं एवढं वाढायला लागलं आहे की ते हाताला गाठी आहेत, गाठ आली आहे किंवा शिजर आहे, ऑपरेशन आहे. मग माझा दुखलं तरी मला मग उठून मुलांसाठी करावंच लागतं. आणि कसं जीवनसाथी कशाला म्हणतात, तर मागं पुढं असेल तर बाबा मी नाही उठले का तरी मुलांना पेज तरी करून घालू शकतो.
हां, आणि आता इथे मी मुलांना घेऊन राहते, तर मला माझ्या मुलांसाठी मला उठावंच लागतं. मला जरी उठायला नाही झालं तरी मला उठावं लागतं. काय करणार? मी नाही उठले तर माझी मुलं उपाशी राहतील, माझ्या मुलांचं शिक्षण पण तसंच राहील, माझी मुलं जाणार नाही शाळेत. आणि आज त्या मुलांना बापाचं प्रेम पाहिजे, तो देऊ शकत नाही, तर काय फायदा आहे? नाही माझ्या मोठ्या मुलाला पण बापाचं प्रेम देऊ शकला कधी त्याचा बाप, कधीच नाही दिला आतापर्यंत. म्हणून ती मुलं त्याच्याजवळ बापाजवळ थांबायला पण मागत नाही. माया लावायला बापाने थोडीफार. आता त्यांना गरज आहे मुलांना, उद्या तुम्हाला गरज असेल त्यावेळेस ती मुलं अशीच म्हणणार की ज्यावेळेला आम्हाला गरज होती त्यावेळेस आम्हाला तुम्ही साथ नाही दिली, आम्हाला तुमचा आधार नाही दिला. हां, काम काय, काम काम काय आहे हो? आपण कुणासाठी करतो? मुलांसाठीच करतो ना सगळ्या गोष्टी. आज त्या मुलांना बापाची गरज आहे, त्याच मुलांना असं गरज आहे त्यावेळेस तुम्ही असं करताय, उपयोग काय? उद्या ती मोठी झाल्यावर काय करायचं त्यांना? बापाची गरज नाही आहे. आत्ता गरज आहे, आत्ता ते अंगा खांद्यावर खेळणार आहे पोरं. कधी बाबा तुम्हाला खोटं सांगत नाही मी, त्या माणसाने आता पण माझ्या मोठा मुलगा आता 11 वर्षाचा झाला, पण 11 वर्षात त्याने कधी <clears throat> माझ्या मुलाला जवळ घेऊन बाबा शिकवलं नाही, कधी पुस्तक उघडून दाखवलं नाही की काय असतं काय नाही, कधीच शिकवलं नाही आत्तापर्यंत बरं का, आत्तापर्यंत शिकवलं नाही. एवढी मोठी चुकी केली ना मी खरंच. मला तेव्हा काय कळत नव्हतं लग्न म्हणजे काय, कारण की माझं वय पण नव्हतं तेव्हा, माझं वय खूप लहान होतं. 15-16 वर्षात माझं लग्न केलं आहे, त्यामुळे माझं वय खूप लहान होतं, मला काहीच कळत नव्हतं लग्न म्हणजे. आणि पहिलं कसं होतं, आताची मुलं ऐकत नाहीत, आताची मुलं उलटी बोलतात. आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये आम्ही उलटं बोलणं सोडाच, साधं नजरवरती करून पण वडिलांसमोर आई वडिलांसमोर उभं राहत नव्हतो, एवढी भीती. 10-5 मिनटं जरी घरात लेट यायला झालं ना तरी उंबरठ्याच्या आतमध्ये जाऊ का नको, जाऊ का नको, पुढच्या दरवाज्यात नाही मग मागच्या दरवाज्यात, पुढे पुढे जर पप्पा वडील बसले असले तर मागच्या दरवाज्यात जायचो आम्ही, असली भीती मनात. आणि आताची मुलं उलटी बोलतात, आम्ही नुसतं थरथर कापायचो. त्यामुळं वडिलांनी लग्न ठरवले आणि जमवले. मी काहीच बोलू शकत नव्हते, कारण की मी माझ्या वडिलांना खूप घाबरत होते. आईला पण घाबरत होते, पण वडिलांना माझ्या जास्त घाबरत होते, कारण की माझे वडीलच खूप डेंजर होते बरं का, खूप म्हणजे खूप डेंजर होते, खूप कडक होते. त्यामुळे मी त्यांना खूप घाबरत होते. मी त्यांच्या शब्दाच्या बाहेर नव्हते जात, ते बोलतील ते. आणि खूप लहान वयात लग्न केलं. आणि एका बापाला पण वाटतं की आपल्या मुलं लवकर लवकर नाही का मोठी झाली की लवकर लवकर जाऊ द्या म्हणून. आणि गावा ठिकाणी कसं असतं, मुलं झाली 17, 15, 16, 17 वर्षाची झाली की झालं करा लग्न, असं असतं. कारण की तेव्हाची मुलं भरपूर होती असायची, कोणाला 12 मुलं, कधी कोणाला 6, कोणाला 4. आम्ही 5 भावंडं, 4 बहिणी आणि एक मुलगा भाऊ माझा. एक माझ्या मागची ऑफ झाली, आज किती 12-14 वर्ष झाली असतील तिला ऑफ होऊन. माझ्या वडिलांना आज 11 वर्ष झाली.
माझे वडील 2014मध्येही झाले, ऑफ झाले. त्याच्या अगोदर माझी बहीण 2-3 वर्ष. त्यामुळे वडिलांना मी खूप घाबरायचे, खूप घाबरायचे. त्यांच्या पुढे मी जातच नव्हते अजिबात. आणि त्यांना पण वाटायचे 4 मुली आहेत, एक मुलगा आहे, कसं व्हायला पाहिजे, आपण एक शेतकरी, हातावून हे करून खाणं, हातावर हे करून पानावर खाणारी आपण लोकं. मजुरी, तेव्हा मजुरी पण किती 20-30 रुपये मजुरी असायची. त्यामुळे कोण येईल त्याला आपलं चला. पुढचा विचार नाही केला आयुष्याचं माझ्या. माझं आयुष्य कसं जाईल, काय जाईल. आतापर्यंत तुम्हाला सांगते बघा, म्हणजे मी यूट्यूब फॅमिली तुम्हाला मानते म्हणून आतापर्यंत ज्या माणसाने जर माझं ऐकलं असतं ना, मी ना एवढी चिकाटी आहे ना की मला व्यवहार चांगलंच कळतं कसं करायचं. जर त्या माणसाने आतापर्यंत मला चांगली साथ दिली असती ना, तर मी आतापर्यंत कुठच्या कुठं पोचली असते. 2006 का 7मध्ये आम्ही पुण्याला गेलो होतो. आज एवढ्या वर्ष 2006-7मध्ये मधल्यापासून ते माणूस तिथं आहे पुण्याला, पण आतापर्यंत काही स्वतःच करू शकला नाही. आणि मी करते, मला पण नाही. मी आतापर्यंत किती बोलले, आपण जागा घेऊया कुठेतरी, जागा घेऊन ठेवूया अर्धा एक गुंठा, परत त्या जागेला डबल टिबल रेट येईल, असं करू तसं करूया. तेव्हा सगळे दागिने वगैरे होते, तेव्हा मुलं वगैरे कोणीच नव्हती, करू शकत होतो. मी पण जॉब करत होते, ते पण जॉब करत होते, सगळं काय व्यवस्थित होतं. पण नाही, त्यांना वाटत होतं एकदम एवढे लाख रुपये येतील आणि तेव्हा आपण जमीन जागा घेऊया. थेंबे थेंबे तळे साचे, झिरोमधूनच हे करायचं, उभा करायचा असं संसार. पण नाही ऐकलं माझं माणूस. तेव्हा 40,000 रुपये गुंठ जागा होती, कारण की त्यांच्याच मित्राने एका 4 गुंठ जागा घेतली 40,000 रुपयाने आणि बिल्डरला बांधाय देऊन त्यांनी फ्लॅट बांधले. एका गुंठ्यामागं 2 फ्लॅट मिळाले त्यांना. आज किती चांगला झाला असता सांगा, एक गुंठा तरी जागा घेऊन ठेवला असता तरी आज माझ्या मुलाने तिथे सुखासुखी खाल्ले नसतं. आणि आता पण पुण्याला जायचा हट्ट म्हणजे की गावा ठिकाणी काहीच नाही बघा, शहरा ठिकाणी जाऊन मुलं शिकतील, सेटल होता येतं, उद्या कुठं जॉब लागेल, मी पण काहीतरी करू शकेन. गावा ठिकाणी काहीच करू शकत नाही घर बसल्या. शहरा ठिकाणी काहीतरी आपण करतो, घर बसल्या काहीतरी व्यवसाय वगैरे काहीतरी चालू करत असतो. या माणसाने आत्तापर्यंत काहीच केलं नाही आणि मला पण काहीच करू देत नाही आहे बघा. मला सगळं माझा मी ना तो फक्त एकच गोष्टीचा विचार करतो आहे, एकतर्फी विचार आहे. मग मी माझ्या मुलांसकट, संसारासकट, सगळ्यासकट विचार करते बरं का, म्हणून मी अशी आहे. मुलांचा पण विचार माझ्या डोक्यात आहे. आणि ही परवडत नाही हो, इथं 4,000 भाडं द्यायला, तिकडं त्यांचं त्यांचं भाडं वेगळं, आपलं भाडं वेगळं, डबल टिबल खर्च, त्यांचा खाण्याचा खर्च वेगळा, आपला खाण्याचा खर्च वेगळा, इकडं मुलांचं शिक्षण पाणी वेगळं. तेच जर एकत्र राहिलं तर किती फायदा आहे सांगा. ते 4 पैसे मुलांच्या नावावरती होतील. कसं वाटतं तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मी चुकते का? किती राहिलं आपलं आयुष्य अजून 5-10 वर्षांनी झालं संपलंच. काय करू शकतो आपण मुलांसाठी? काहीच करू शकला नाही बघा माणूस आतापर्यंत. लय टेन्शन आहे मला, लय टेन्शन आहे, लय टेन्शनमध्ये.